सन्माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री विधानसभा निवडणुकीआधी आपल्या महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते त्यामुळे शेतकऱ्यांनी तुम्हाला भरभरून भर मते दिली तुमचं सरकार पुन्हा सत्तेत बसवलं वास्तविक तुम्ही सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांना कर्जमाफीची आस लागून राहिली होती त्या आशेवर शेतकरी दिवस ढकलत होता पण तुम्ही आश्वासनावरून पलटी मारत कर्जमाफी देणे शक्य नसल्याचे जाहीर केले अजितदादांच्या त्या एका वक्तव्याने आज राज्यातील शेतकऱ्यांचा धीर खचू लागला आत्महत्या नव्हे तर ही एक सरकारी हत्याच आहे पाटोडा थडी तालुका धर्माबाद जिल्हा नांदेड येथील हरिदास विश्वंभर बोंबले हा शेतकरी महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा कुंडलवाडी यांच्या कर्ज वसुलीला कंटाळून त्याने फाशी घेऊन आत्महत्या केली सततच्या नापिकीमुळे ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ निसर्गाचा लहरीपणा मालाला बाजारभाव अभाव बेभाव कृषी लागत वस्तूंचा भाव गगनभेदी लाडकी बहीण योजना म्हणजे शेतकऱ्यांची आर्थिक मंदी रोजगार उपलब्ध होत नाही शेतामध्ये ऐतखाव वृत्ती वाढवली लोकात लाडकी बहीण योजना देऊन सरकार राजकारणी लोक निवडणुकीच्या प्रचारार्थ भलताच बोलतापा देऊन कर्जमाफीचं आश्वासन दिलं पण शब्द पूर्ती करताना मात्र नरडीचा घोट वसुलीनामा सरकार करत आहेत सरकार कर्जमाफी करतो म्हणून निवडून नेते आणि शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागते यापेक्षा दुर्दैव दुसरे कोणते जड अंतकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली